जय शिवराय. आपल्या घरात एखादं मंगल कार्य असेल तर आपण त्याची 5 ते 6 महिने आधी तयारी करायला घेतो, तरी सुद्धा आयत्या वेळी काहीतरी राहून जातच, तो भाग वेगळा. पण एवढ्या मेहनतीच्या नंतर ते मंगल कार्य ज्या वेळेला सिद्धीत जातं त्यावेळेला खूप बरं वाटतं, मनाला एक वेगळंच समाधान मिळतं. त्याच गंभीरतेने आपल्याला ही निवडणूक घ्यावी लागेल. उगाच गंमत म्हणून निवडणूक लढवायची नाही. इथे तुमचं नाव, पद, प्रतिष्ठा पणाला लागलेली असते. तुमच्या बरोबर सगळ्या कुटुंबियांचाही मान सन्मान असतो. त्यामुळे जय्यत तयारीने ही लढाई लढायची. तुम्ही जर ही निवडणूक हलक्यात घेतली तर लोक पण तुम्हाला हलक्यातच घेणार. म्हणूनच पूर्ण तयारी करूनच या द्वंद्वामध्ये उतरायचं आणि त्यासाठी लवकरात लवकर War Room तयार करा. लक्षात घ्या की शर्यत लवकर सुरू करणाऱ्याला यश मिळण्याची जास्त शक्यता असते. आजच्या भागामध्ये War Room नेमकी कशी असावी, तिचं महत्व काय, जनसंपर्क कार्यालय आणि War Room यामध्ये नेमका काय फरक आहे, स्ट्रॅटेजी कशी असावी आणि तिचा वापर कसा करायचा, या सगळ्या महत्वाच्या प्रश्नावर आपण आजच्या भागामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी लॉयर राजेश सावंत आणि Info-Motivच्या अजून एका भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. जनसंपर्क कार्यालय हे जनतेला, कार्यकर्त्यांना भेटण्याचं ठिकाण आहे. हे ऑफिस अगदी निवडणुकीचा उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतरही सुरू करू शकता. एकापेक्षा अनेक ठिकाणी जनसंपर्क कार्यालय असू शकतं, पण War Room हे तुमच्या निवडणूक रणनीतीचं एक प्रमुख केंद्र आहे. त्यामुळे तुम्ही जेवढ्या लवकर ते सुरू कराल तेवढे तुम्ही प्रतिस्पर्ध्याच्या पुढे असाल. आता या War Room मध्ये काय काय आवश्यक गोष्टी असतील ते समजून घेऊया. सगळ्यात आधी किमान 2 संगणक आणि एक लॅपटॉप लागेल. संगणक कधीही कुठेही नेता येत नाही, त्यामुळे एक तरी लॅपटॉप हवाच. एक प्रिंटर किंवा xerox machine, high speed internet, 2 कपाट, त्यातील एक लॉकर करता येईल असं असावं, बसण्यासाठी टेबल, खुर्ची, एक मोठा टीव्ही, बाकी ऑफिसची स्टेशनरी जसं स्टॅपलर, पिना, pen, pencil, xerox paper, box file, folders वगैरे सगळं लागतंच. निवडणूक जरी थंडीच्या दिवसामध्ये असली तरी या ठिकाणी वातानुकूलित यंत्रणा असेल तर चांगलं असतं. या रूमच्या प्रभावी वापरासाठी तुम्हाला एक महत्वाचा माणूस लागेल जो सगळ्याच गोष्टींची व्यवस्थितपणे आखणी करेल. किमान 2 तरी प्रवक्ते लागतील, बूथ प्रमुखांची एक टीम बनवावी लागेल, पण त्या सगळ्यांना एकत्र ठेवण्यासाठी एक केंद्र प्रमुख असेल आणि एकापेक्षा जास्त जर मतदान केंद्र असतील तर तेवढी मोठी टीम लागणार आहे. या सगळ्यांची नोंद, त्यांना काय काय काम जे आहे ते समजावणं, त्यांचं फॉलोअप घेणं, या सगळ्या गोष्टी त्या War Room मध्ये करता येतात. तुमच्या परिचयातील एक अत्यंत विश्वासू व्यक्ती हेरून ठेवा जो निवडणुकीसाठी आपला महत्वाचा वेळ तुम्हाला देईल. ही व्यक्ती तुमची उमेदवार प्रतिनिधी असेल. आता उमेदवार प्रतिनिधी आहे ना, हे एक महत्वाचं पद आहे आणि जर मला तुम्ही सांगितलं ना तरच मी त्याच्यावरती एक वेगळा एपिसोड बनवेन.
War Room साठी सगळ्यात पहिलं काम हे करा की मतदार यादी सॉफ्टवेअर संगणकावरती टाकून घ्या. अनेक जण ही सेवा पुरवतात. यामध्ये बऱ्याच सुविधा असतात, जसे तुमच्या मतदारांचं नाव टाकलं की त्याची संपूर्ण माहिती येते, त्याचप्रमाणे आडनावावरून मतदार शोधणे वगैरे बऱ्याच सोयी असतात. आणि त्यानंतर काय करा की त्या लोकांची ना वैयक्तिक माहिती गोळा करायची, म्हणजे त्यांचा मोबाईल नंबर, घरच्यांचे नंबर, त्यांची जन्मतारीख, लग्नाचा वाढदिवस वगैरे वगैरे. मग त्या त्या दिवशी त्यांना सदिच्छा द्या. बरेचसे ऍप आहेत ज्यावरती सुंदर सुंदर टेम्पलेट्स अवेलेबल आहेत, त्यांचा फोटो टाकून व्यवस्थितपणे गौरव करा, त्यांना आपल्या ग्रुपवरती सन्मानित करा. आपल्या गावामध्ये किंवा चाळीत राहणाऱ्यांना आपण दररोज समोरासमोर दिसत असतो, त्यामुळे त्यांना आपलं महत्व कळणार नाही. कधी कधी सामाजिक उपक्रमामध्ये एखादा जण आपल्यावरती नाराज झालेला असतो, म्हणूनच त्यांचे बंधू मुलं जर कुठे बाहेरगावी असतील तर त्यांच्या संपर्कामध्ये राहा. मतदानाच्या दिवशी मतदान करायला येण्यासाठी त्यांना विनंती करा. त्याचप्रमाणे आपल्याला सहकार्य करण्याचंही आवाहन करा. 100% नव्हे पण 25% तरी फायदा नक्की होईल तुमचा. दुसरं म्हणजे तुमचं सामाजिक खातं, ज्याला सोशल मीडिया अकाउंट म्हणतात, ते लवकरात लवकर प्रभावी करण्यासाठी कामाला लागा. ही सेवा देणारे शहरामध्ये बरेच जण उपलब्ध असतात, पण गाव पातळीवरती नाही मिळाले तरी हरकत नाही. तरुणाईने यामध्ये ऑलरेडी PhD केलेली आहे, तर त्यांच्या माध्यमातून स्वतःची जाहिरात करायला सुरुवात करा. दररोज शक्य झालं नाही तरी आठवड्यातून किमान 2 ते 3 रील्स यायलाच हव्यात तुमच्या. आणि त्यासाठी तुम्हाला काही जणांची मदत घ्यावी लागेल. मोबाईलवरती रील बनवण्यासाठी VN, तर संगणकावरती मायक्रोसॉफ्टचं क्लिपचॅम्प हे सॉफ्टवेअर वापरा. कॅनवा तर एकदम जबरदस्त ऍप आहे. ही सगळी सॉफ्टवेअर फ्री आहेत. आता ही सगळी सॉफ्टवेअर्स कशी वापरायची याची बरीचशी माहिती तुम्हाला युट्यूबवरती मिळेल. 2 ते 3 पदवीधर व्यक्तींना तुमचे प्रवक्ते बनवा. प्रिंट मीडिया म्हणजे वर्तमानपत्रामध्ये तुमच्या बातम्या येतील यासाठी आखणी करा. स्थानिक पातळीवरती तुम्ही दखल घेतले जातील असे उपक्रम करा. त्याचे छान छान फोटो आणि प्रेस नोट तयार करून स्थानिक आणि वर्तमानपत्र कार्यालयामध्ये पाठवा. तुमच्या बातमीला पेपरमध्ये स्थान मिळवण्यासाठी प्रेस नोट आकर्षक असणं खूप गरजेचं आहे. बातमीचं शीर्षक लक्षवेधकच हवं, त्यासाठी पेपरचा अभ्यास करा. ते कसे कमीत कमी शब्दामध्ये लोकांचं लक्ष वेधून घेतात हे समजून घ्या. भारताने पाकिस्तानचा पराभव केला याऐवजी भारताकडून पाक चारी मुंड्याची किंवा मग भारताने पाकिस्तानला लोळवलं, भारताची पाकवर मात, सनसनाटी सामन्यामध्ये भारताचा दमदार विजय. तर असं शीर्षक झाल्याच्या नंतर बातमी देताना महत्वाचा जो विषय आहे ना तो पहिल्या काही ओळींमध्ये यायलाच हवं. ChatGPT हे AI based app आहे, त्यावर बातमी लिहा आणि त्याला टायटल किंवा आकर्षक शीर्षक द्यायला सांगा. खूप छान उपयोग होतो त्याचा. वर्तमानपत्रातील ही कात्रणे जमा करा आणि त्याचा सोशल मीडियावरती आणि जनसंपर्क कार्यालयाच्या भिंतीवरती, नोटीस बोर्डवरती, अगदी हँडबिल्स किंवा तुमच्या जाहीरनाम्यामध्ये सुद्धा याचा खुबीने वापर करा.
तुमच्या मतदारसंघाचे बूथ प्रमाणे वेगवेगळे भाग तयार करा आणि त्यांना कशा प्रकारे संपर्क साधता येईल त्याची आखणी करा. काही ठिकाणी एका विशिष्ट विचारांचा जनसमुदाय असतो, तर दुसरीकडे लोकांचा वेगळाच प्रश्न असतो. एकीकडे मंदिर उभारणीसाठी मदत हवी असते, तर दुसरीकडे पुनर्विकास अर्थात रिडेव्हलपमेंटचा प्रश्न असतो. त्यामुळे त्या त्या ठिकाणी तुम्हाला काय करता येईल ज्यामुळे लोक तुमच्याकडे येतील या संदर्भामध्ये योग्य ते धोरण ठरवा आणि त्याप्रमाणे कामाला सुरुवात करा. मतदार यादीवरती कसं काम करायचं या संदर्भामध्ये एक व्हिडिओ मी बनवलेला आहे, त्याची लिंक वर आय बटनावरती दिसते, तोही व्हिडिओ तुम्ही बघून घ्या. War Room मध्ये जो टीव्ही आहे ना त्यावरती बातम्या सुरू ठेवा. स्थानिक वृत्त देणारे चॅनल्स असतात, तर त्यातील आपल्याला काय उपयोगी पडेल हे बघा. आसपासच्या भागातील घडामोडी, जिल्हा पातळीवरची बातमी, राजकारण, एखादा नवीन प्रकल्प वगैरेचा अभ्यास करा. तुमच्या किंवा निवडणूक संदर्भामध्ये जर काही महत्वाची बातमी असेल तर त्याच्यासाठी योग्य ती पावलं उचला. निवडणूक नामांकन अर्ज दाखल करणे, उमेदवार प्रतिनिधींना काम करण्यासाठी स्वायत्तता देणे, प्रचार रॅली, जाहीर सभा, पदयात्रा, घरोघरी जाऊन मतदारांना भेटणे या सगळ्या गोष्टींचं वेळापत्रक बनवणं आणि त्याच्या योग्य प्रकाराच्या नियोजनासाठी वॉर रूमचं खूप महत्व आहे. गाड्या, कार्यकर्त्यांची व्यवस्था हे प्लॅनिंग सुद्धा इथेच होत असतं. प्रचाराच्या साहित्यासाठी मात्र वेगळी जागा आणि माणूस ठेवा. हे War Room आहे, तुमचं गोडाऊन नाही. प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशी दर तासाला किती मतदान झालं, कोणत्या बूथवरती किती प्रमाण आहे यावरून पुढची तातडीची पावलं उचलता येतात. ज्या ठिकाणी जास्त मतदान दिसतंय ते का होतंय हे बघा. त्याचप्रमाणे आपला मतदार असलेल्या ठिकाणी जर कमी मतदान होत असेल तर ताबडतोब आपली यंत्रणा कामाला लावा. मतदानाची टक्केवारी आपल्या बाजूनी कशी राहील यासाठी दिवस रात्र जागरूक राहा. जे पोलिंग एजंट तुम्ही निवडाल ते त्या बूथ मधील मतदारांना ओळखणारे असावेत. पोलिंग एजंट प्रत्येक मतदाराची 1, 2, 3 याप्रमाणे नोंदणी करतात, म्हणजेच एकूण किती मतदान झालं याची पडताळणी करता येते. त्यांना जर आपला मतदार आला तर त्या नंबरच्या भोवती गोल करण्याची सूचना द्या. संध्याकाळी मतदान संपल्यावरती सगळ्या पोलिंग एजंटला War Room मध्ये बोलवा, त्यांच्याकडून तो 17C form तर घ्याच, पण प्रत्येक वर्गामध्ये किती मतदान झालं याचं तपशीलही घ्या. त्या कागदावरती तुम्हाला किती मतं पडली आहेत हे समजेल आणि काही तासातच तुमची सीट किती मतांनी निघेल याचा सुद्धा अंदाज मिळेल. साधारणपणे एकूण मतदारांच्या 50% आसपास मतदान होतं. त्यातून जवळपास 3 ते 4 उमेदवारांमध्येच प्रमुख लढत असते. त्यामुळेच 20 ते 25% आसपास मते मिळवणाऱ्याचा विजय होतो. समजा 10,000 मतदार आहेत तर 5,000 मतदान होईल आणि त्यातील 2,000च्या आसपास मतं घेणारा जिंकतो. त्यामुळे योग्य नियोजन केलं तर तुमचा विजय फारसा दूर नाही.
जिंकणं हरणं आपल्या हातात नाही, पण जिंकण्यासाठी तगडी बाजी लावली तर जबरदस्त लढण्याचं समाधान तुम्हाला मिळेल. तुमची स्वप्न, आशा, आकांक्षा पूर्ण होण्यासाठी कोणत्याही पाठ्यपुस्तकात नसणाऱ्या या अभ्यासाबद्दल अतिशय मेहनतीने मी ही शृंखला बनवतोय आणि म्हणूनच ही माहिती आवडली तर आपले समविचारी मित्र मैत्रिणींना ती शेअर करा, आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या माहितींच्यासाठी कायम Info-Motivच्या संपर्कामध्ये राहा. पुन्हा भेटू एका नवीन विषयासह. तोपर्यंत मजेत राहा, आनंदात राहा, हसत राहा. धन्यवाद.